हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग जास्त टाइम वेस्ट न करता सुरुवात करूया. खूप जणांची रिक्वेस्ट होती की ताई प्लीज काही कर, पण यूट्यूब नको सोडू, भलेही तू तुझा टॉपिक चेंज कर पण यूट्यूब काय सोडू नको. आणि लाईव्हला पण आल्यावर एवढे छान छान सगळ्यांचा सपोर्ट भेटतो, एवढे छान छान comment करतात सगळे, त्यामुळे मला पण असं नको वाटतं कुठंतरी की ठीक आहे ना, यूट्यूब सोडणं हाच एक पर्याय नाही, त्याच्यावर आपण टॉपिक चेंज करून पण बोलू शकतो, बरोबर. तर आज वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर काही गोष्टी क्लिअर करते मी. कसं आहे ना, मला आता जास्त माझ्या पर्सनल लाईफबद्दल किंवा मी डेली रुटीन दाखवेल नाही दाखवेल हा नंतरचा विषय, पण पर्सनल लाईफबद्दल जास्त डीपमध्ये माहिती देणं हे योग्य वाटत नाही आहे. कारण याच कारणामुळे मी एवढी म्हणजे बऱ्याच गोष्टी जेवढे पण माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम झालेत ना, तेवढे सगळे याच कारणामुळे झाले की मी खरं बोलत गेली आणि आहे ते सत्य परिस्थिती, सगळे पुराव्यासहित सगळ्या गोष्टी मी दाखवत गेली आणि सांगत गेली, आणि त्याचा मला प्रचंड प्रमाणात त्रास झालेला आहे, फक्त त्रास झालेला आहे, खरं बोलण्याचा मला फक्त त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे एक ठरवलं, जास्त डीपमध्ये माहिती न देता आपले डेली ब्लॉगिंग करायचे. ते डेली ब्लॉगिंगचा विषय जाऊ द्या दुसरं, पण कोणत्या ना कोणत्या मार्गाने मी तुम्हाला नक्की भेटत जाईल. म्हणजे जरी जरी मी एखादा टॉपिक चेंज केला, वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवला किंवा काही, ज्यांना इंटरेस्ट असेल ते तर बघतील, बाकी ऑलवेज सपोर्ट आहे जे माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांचा. स्पेशली लाईव्हला आल्यानंतर जेवढे पण मला comment येतात सगळे पॉझिटिव्ह आणि एवढं छान वाटतं सगळ्यांसोबत बोलून, आणि कुठंतरी मन पण असं मोकळं होतं. त्याच्यामुळे असं वाटतं की नको, यूट्यूब चॅनल बंद करण्यापेक्षा आपला टॉपिक जर चेंज केला, म्हणजे जो विषय आहे माझा personal life, real life story, तर हे सांगण्यापेक्षा दुसरं काहीतरी टॉपिक जेणेकरून त्याच्यातून तुम्हालाही काहीतरी शिकायला भेटेल, तर असा टॉपिक घ्यायला पाहिजे असं मला वाटलं. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा, हा टॉपिक योग्य राहील ना? आणि जमलं तर अधूनमधून माझे डेली ब्लॉग किंवा थोडीफार माहिती माझ्याबद्दल, म्हणजे जेणेकरून माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याबद्दल माहिती असावं किंवा छोट्या छोट्या गोष्टी. तर सांगायचं एवढंच आहे की एक निवांत बसली होती मी, सकाळी चहा घेत होती, निवांत बसली होती, आणि माझी लय सवय आहे की मोबाईल बघत बघत चहा प्यायची किंवा कामं करता करता बी अधूनमधून मी मोबाईल बघत राहते. तर सहज बसली होती आणि व्हिडिओ बघत होती, तर इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ आला आणि बापरे, म्हणजे एवढं भयंकर वाटलं ते व्हिडिओ बघून मला की डायरेक्ट असं केलं मी, आईशप्पथ, जगामध्ये असे पण लोक असतात. म्हणजे जसं जसं आपण हे न्यूज वगैरे बघत जातो किंवा कुठं काही कांड घडतात ते आपल्या कानापर्यंत येतात, तेव्हा आपल्याला असं घाबरल्यासारखं होतं आणि तेव्हा कळतं आपल्याला की बापरे, जगामध्ये काय काय चालतं. आणि दुसरं म्हणजे एक, जेव्हा आपल्यासोबत आपण तर फक्त जेव्हा ऐकतो, बघतो किंवा न्यूजवर येतात तो अनुभव वेगळा राहतो की बाबा जगामध्ये अशा अशा गोष्टी पण घडतात. पण जेव्हा प्रत्यक्षात त्या गोष्टी आपल्यासोबत घडतात ना, त्यावेळेस तर एकदम म्हणजे तो अनुभव त्याच्यापेक्षा मोठा अनुभव कोणताच नाही. कारण आपण बघून अनुभव घेण्यापेक्षा जे आपलं प्रत्यक्षात ज्यांच्यासोबत घडलेलं असते ना ती गोष्ट, त्यांचा अनुभव मोठा असतो. तर माझ्यासोबत असं काही घडलेलं नाही आहे, जसं तुम्ही टायटल बघितलं. पण एवढंच सांगणार की एवढे पण भयंकर प्रकार होतात जगामध्ये. आता मला सांगा, एखादी स्त्री अशी राहते जिचा डिवोर्स झाला असेल किंवा तिचं म्हणजे जे मिस्टर आहेत ते एक्सपायर झाले असतील किंवा तिला कोणाचा सपोर्ट नसेल किंवा वॉटएवर काही पण प्रॉब्लेम असेल, तर ती असं विचार करते की लाईफमध्ये आपलं लाईफ पार्टनर असणं गरजेचं आहे, जोडीदार असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले प्रत्येक सुखदुःख, नाहीतर बघा माझ्यासारखे हाल होतात असं सोशल मीडियावर सांगावं लागतं. भलेही माझी यूट्यूब फॅमिली मला समजून घेते, सपोर्ट करतात, जीव लावतात आणि ऐकूनही घेतात माझे बिचारे दुःख जे काही मी सांगते. पण प्रत्येकाची हक्काची एकतरी व्यक्ती प्रत्येकाच्या लाईफमध्ये असावा, मग ते जेंट्स असो किंवा लेडीज असो, बरोबर ना. लेडीजला वाटतं माझा लाईफ पार्टनर माझं सगळं ऐकून घेणारा असावं, जेंट्सला वाटतं माझं बी दुःख सुख कोणीतरी ऐकून घेणारा असावं, अशा पद्धतीने. तर अशा ज्या महिला असतात, एकट्या महिला असतात, त्या आहे ना इझिली अशा लोकांच्या जाळ्यामध्ये अडकतात इझिली. कारण त्यांना ऑलरेडी ते एक तर हळव्या मनाचे असतात, त्यांना असं वाटतं की कोणीतरी लाईफ पार्टनर असावं. पण ते जर प्रत्येकावरच डाऊट घेत असले, प्रत्येकावरच यांनी जर फसवलं तर यांनी जर फसवलं तर असा जर विचार करत बसले तर मग विश्वास ठेवायचा कोणावर? प्रत्येकावर जेव्हा आपण डाऊट घेतो, विश्वासच जर कोणावर ठेवत नाही तर मग आपल्या लाईफमध्ये आपला लाईफ पार्टनर येऊ शकत नाही, बरोबर ना. जरी योग्य असेल पुढचा व्यक्ती ना, आपण त्याला जर असं डाऊटच्या नजरेने बघत असेल ना, तर तो येऊ नाही शकत आपल्या आयुष्यात. कारण आपण ते मनामध्ये एक निगेटिव्हिटी अशी चक्र तयार करून घेतो की नाही हे असंच होणार आहे आपल्यासोबत, आपल्याला पुढचा व्यक्ती फसवणारच आहे, असंच होणार आहे, तसंच होणार आहे, असं मनामध्ये येतं. तर व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा, चला जास्त टाईम वेस्ट न करता तुम्हाला डायरेक्ट शॉर्टकटमध्ये सांगते. निवांत आपलं सकाळी सकाळी मयंकचं आवरून दिलं, त्याला सोडून दिलं, त्यानंतर आली ब्रश वगैरे करून चहा घ्यायला बसली आणि म्हणलं चला इंस्टाग्रामवर स्क्रॉल करत, तसंही मला इंस्टाग्रामचे माझे जे व्हिडिओ आहेत ना ते डाउनलोड करून करून इकडे पोस्ट करते. त्याच्यावरून तर लोकांचा भरपूर गैरसमज झाला, कारण भरपूर असे जुने व्हिडिओ आहेत माझे ज्यामध्ये मी मंगळसूत्र घातलेलं आहे, सिंदूर भरलेलं आहे, तर सगळ्यांना असं वाटतं माझंच लग्न झालं का, तर असं काही नाही आहे. मी जुने व्हिडिओ डाउनलोड करून ते शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबला टाकत आहे, तर थोडंसं समजून घ्या, बाकी काही नाही. आणि ते एक आठवण राहावं, कधी इंस्टाग्राम डिलीट झाला तर हा यूट्यूबसारखं. तर मागच्या चॅनलवर खूप साऱ्या आठवणी गेल्यात माझ्या, त्याच्यामुळे नको असं व्हायला, म्हणून मी तिकडचे व्हिडिओ इकडे डाउनलोड करून टाकत असते. तर लग्न वगैरे असा काही विषय नाही आहे, माझं काही लग्न झालेलं नाही आहे, किंवा मी बघत होती लग्नाचं, तेही मी पुढं सांगते तुम्हाला, थांबा जरा, जास्त काही करू नका, तर स्किप नका करू, फक्त इथून पुढं सगळं समजणार आहे तुम्हाला. तर विषय असा झाला होता, मी आपलं सहज चहा पेता पेता ते बघायला लागले इंस्टाग्राम. म्हणलं तसेच व्हिडिओ वगैरे डाउनलोड करावं, इकडे अपलोड करावं, तर स्क्रोल करायची सवय. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ मी इथं प्ले करील, बघून घ्या तुम्ही.
पुण्यातल्या एकानं मॅट्रिमोनी साईटवर नोंदणी करून तब्बल 25 महिलांना फसवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या आरोपीनं महिलांना लग्नाचं आमिष दाखवलं आणि त्यांच्याकडून पैसे उकळले.
ऐकलं? मग असा जर विषय असेल तर मला सांगा, एखादी मुलगी जी सिंगल आहे, एकटी आहे, तिचं डिवोर्स झाला असेल, तिचं हजबंड एक्सपायर झाला असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असेल आणि तिला पुढं चालून आयुष्यात जोडीदार पाहिजे, तिला लग्न करायचं आहे, पण तिच्या सपोर्टला कोणीही उभा नाही आहे किंवा तिच्या बाजूने कोणीही पुढच्या व्यक्तीची चौकशी करणारा नाही आहे, तर अशा लोकांनी काय करायचं? अशा लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतात लोकं. तर आता हा जो नाव नाही घ्यायचं मला, पण जो काही आहे मुलगा हा, तर यांनी त्या मॅट्रोमोनी, शादी.com आणि ते जीवनसाथी वगैरे जे ॲप असतात ज्याच्यावर आपण लग्नासाठी प्रोफाईल बनवत असतो, हा भरपूर असे मी पण ऐकलेत की त्याच्यावर चांगला लाईफ पार्टनर भेटतो, त्यानंतर सुखाचा संसार होतो आणि बऱ्याच गोष्टी. तसं दोघांचे मनं जुळणं जास्त इम्पॉर्टंट आहे त्या गोष्टीमध्ये, ठीक आहे. लग्न करायचं आहे, संसार करायचा, तर दोघांचे मनं जुळणं जास्त इम्पॉर्टंट, ना की ती दिसायला किती सुंदर आहे, तो दिसायला किती स्मार्ट आहे, हे इम्पॉर्टंट नाही. तर त्याच्यावर मी ऐकलं होतं की म्हणजे चांगले स्थळं भेटतात वगैरे, आणि मी पण बनवली होती बरं का प्रोफाईल, ते पुढं सांगते तुम्हाला. तर महत्त्वाचा विषय हा की ह्या अशा साईडवर लग्नासाठी प्रोफाईल बनवून त्या मुलाने एक नाही दोन नाही तर तब्बल 25 मुली फसवल्यात लग्नासाठी आणि प्रत्येकाला प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्याकडून पैसे काढले. आता आपण म्हणतो ना मुली पैशावर मरतात, मुली पैशांमागं धावतात, पण असं नाही बरं का. मुलं पण असे आहेत की एखादी मुलगी पैसेवाली शोधायची, तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं आणि तिच्याकडूनच पैसे वसुलायचे. म्हणजे भरपूर लोकं आहेत असं जगामध्ये. असंच नाही की फक्त मुलीच त्या मुलाच्या पैशामागं जातील किंवा त्याला फसवतील किंवा काय असेल तो विषय. तर मुलंसुद्धा असं करतात. बापरे, भयंकर हा प्रकार ऐकून तर एकदम म्हणजे पायाखालची जमीन सरकली, एकदम थरकाप उठला आणि असं खूप वेगळं वाटलं की यार आपल्याही बाजूने म्हणजे असं कोणी नाही आहे की आपण जर विचार केला की ठीक आहे या मॅट्रोमनीवरून जरी भेटेल एखादा होईल चांगलं किंवा कुठं नावनोंदणी केली, पण मग तो पुढं चालून कसा निघतो की फसवतो का, असे विचार येणारच ना. आणि असे विचार येतात ज्याच्यामुळे मी थांबून जाते, भीती वाटते मला या सगळ्या गोष्टीची. तर ही न्यूज मी बघितली, याच्यावरून मला तुम्हाला या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे की असं म्हणजे भरपूर अशा कुवाऱ्या मुली पण आहेत जे माझे व्हिडिओ बघतात, त्यांना जर लग्न वगैरे करायचं तर अशा साईडवर ते म्हणजे प्रयत्न करत असतात. अशा 2-3 मुली आल्या होत्या माझ्याकडे कॉन्टॅक्टमध्ये की ताई असा असा विषय आहे तर ते खरं असतं का वगैरे. तर खरं असतं, पण त्याच्यामध्ये आपल्यामध्ये भरपूर मॅच्युरिटी असेल, पुढचाही व्यक्ती मॅच्युअर असेल तर ते विचार करून, आणि फॅमिली मोस्ट इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये बरं का. पुढच्या व्यक्तीची जर फॅमिली समोर येत असेल आणि आपलीही फॅमिली म्हणजे घेऊन आपण जाणार असेल तर त्याच्यावर विचार करण्यासारखं आहे. पण आपल्याही बाजूने कोण नाही, पुढचाही म्हणतो की लग्न तुला माझ्याशी करायचं का फॅमिलीशी, तर इथं थांबून जायला पाहिजे. म्हणजे विषय असा झाला, तो व्हिडिओ बघितल्यानंतर एवढं कळलं की लोकं लग्नाच्या नावावर कशा पद्धतीने फसवू शकतात बघा. आणि स्पेशली ऑनलाईन तर सगळीकडे म्हणजे एवढं फ्रॉड होतोय ना की विचारू नका. असंच नाही की ते शादी.com म्हणा किंवा ते जे कोणी मॅट्रोमनी लग्नाचे जेवढे पण कोणते ॲप असतील, भरपूर ॲप आहेत, कोणत्या ॲपचं नाव नाही घ्यायचं, त्या ॲपवाले माझ्यावर ॲक्शन घ्यायची आहे परत. तर असे कोणते ॲप असतील किंवा बरेच म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूबवर सुद्धा लग्न जुळायला लागलेत आता, काय सांगायचं. तर त्याच्यावरून एकच वाटतं की विश्वास ठेवण्या अगोदर एखाद्या व्यक्तीवर, आता त्या मुलाने 25 मुली फसवल्या, त्यांनी कशा माइंड लावून फसवल्या असतील हे त्याचं त्याला माहिती, पण आपण तरी अशा पद्धतीने सतर्क राहायला पाहिजे. आता तुम्ही परत काय बोलणार बघा, तू फसली, तू काय लोकांना ज्ञान देते. आता असे निगेटिव्ह लोकं पण आहेत बरं का, सगळे काही पाची बोटं हाताचे सारखे नसतात आणि सगळेच आपल्याला चांगलं बोलतील असं पण नाही. मी निगेटिव्ह पण एक्सेप्ट करते. तर काही काही लोकं असे पण राहतात जे उलटं क्वेश्चन करतात, तू फसली म्हणून तू आम्हाला ज्ञान शिकवते का, तुझं तू बघ आधी, आणि म्हणजे तुला असं वाटतं की मी फसली म्हणून दुसरी फसेल. हे बघा कसं असतं, जो व्यक्ती स्वतः फसलेला आहे ना त्याला अनुभव असतो, त्याला खूप जवळून अनुभव असतो. पण आपण जेव्हा दुसऱ्याच्या तोंडून ऐकतो नाही असं झालं तसं झालं, तेव्हा तो अनुभव वेगळा, पण जेव्हा आपण स्वतः फसलो ना तो अनुभव वेगळा. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे, मी फसली किंवा माझं जर काही चुकीचं झालं असेल तर ते तुमच्यासोबत होऊ नये, त्याच्यामुळे एक जनजागृती करणं हे आपलं कर्तव्य आहे भारतीय नागरिक म्हणून, ते करायलाच पाहिजे, बरोबर. आणि मी तेच केलं. आता किरणच्या बाबतीमध्ये मी फसली असं तुमचं म्हणणं असेलच, विषयच नाही आहे. <laughs> कोणीतरी एखादा कांदा येईलच, मला बोलायला 100% की तू तर किरणच्या बाबतीमध्ये तू एवढं हुशारपणा लोकांना शिकवते, मग तू किरणच्या बाबतीमध्ये फसली ना, तू का आम्हाला सांगते? बरं मी फसली म्हणून तुम्हाला सांगते, फसू नका. म्हणजे आता अजून एक सांगायचं असं की ते शादी.com वगैरे म्हणजे जे काय असेल लग्न जोडायचे ॲप ना, त्याच्यावर मी प्रोफाईल बनवली होती. एकेकाळी मी प्रोफाईल बनवली होती त्याच्यावर. मला वाटलं की चला याच्यावर जर चांगला मुलगा भेटला, आपलं जर सगळं काही दुःख रडगाणं आपण सांगू, असं असं घडलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, त्याच्यात काही माझा हात नव्हता. मला तर काही वाटलं नव्हतं की माझा संसार मोडावा, माझ्या आयुष्यात दुसरा मुलगा यावं, त्यांनी माझ्या आयुष्याचं वाटोळं लाव, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला वाटल्या होत्या का असं काही होईल. आपण तर डोळे बंद करून प्रेम केलं आणि त्याच्यामध्ये आपण फसलो, मग त्याच्यात आपली चुकी नसते हां, पुढच्याची पण तेवढी चुकी असते, कारण त्यांनी प्रयत्न केले ना फसवायचे. तर असा हा विषय आहे की मी पण एक विश्वास ठेवून त्याच्यावर प्रोफाईल बनवली होती, पण जेव्हा मी असं बघितलं ना व्हिडिओ की अशा पद्धतीने पण पोरं फसवतात. तर असं वाटायला लागलं आहे आता मला की विश्वास तरी कोणावर ठेवायचा, कसा ठेवायचा, की पुढचा व्यक्ती कोण आहे. म्हणजे जरी त्यांनी सगळे डॉक्युमेंट दाखवले समजा आपल्याला, फॅमिलीसोबत पण भेटवलं, काय माहिती कधी कधी भरपूर ठिकाणी असं पण होतं बरं का की त्यांची फॅमिलीसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असते, त्यांना सपोर्ट करत असते, हां तू पोरी फसव आम्ही आहेच तुझ्या पाठीशी, आणि त्यांच्याकडून पैसे लुटतात पोरींवाल्यांकडून. नाहीच काही जास्त झालं तर मग इमोशनल, ते काय म्हणतात, ब्लॅकमेल करायचे कामं करतात, असे बी लोकं राहतात. मला एवढा शॉक लागला ते सगळं बघून की बापरे, एवढं भयंकर जर प्रकार घडत असेल तर आमच्यासारख्या लेडीजनी काय करायचं, कोणावर विश्वास ठेवायचा. आणि समजा लाईफ पार्टनर पाहिजेच असेल, एकटं आयुष्य वाटतं तेवढं सोपं नाही बरं का. ज्याला जे म्हणायचं समजायचं समजा, एकटं आयुष्य सोपं नाही. जो प्रत्यक्षात स्वतः एकटं आयुष्य जगतोय ना त्याचं त्याला माहिती की एकटं आयुष्य किती भयंकर आहे. दुखल्या सुकल्याला का असो ना, लाईफ पार्टनर जोडीदार हा पाहिजे म्हणजे पाहिजे. कारण जेव्हा आपले लेकरं लहानाचे मोठे होतात तेव्हा ते त्यांचं आयुष्य जगतात, ते त्यांचा संसार बघतात. आपण एकटेच राहून जातो आयुष्यात. मी म्हणत नाही दुसऱ्यांना की मला करायचे आहे म्हणून तुम्ही पण करा, किंवा भरपूर अशा स्त्रिया राहतात एकट्या की त्यांनी पण करा, असं नाही म्हणायचं, नाही तर परत माझ्या बोलण्याचा गैरअर्थ काढता तुम्ही लोकं. त्याच्यामुळे सांगते एवढंच की खरंच तुमच्या जर असं कोणी ओळखीमध्ये असेल ज्यांनी असे सोशल मीडियावरून लग्न करायचं ठरवलेलं असेल ना, तर त्यांना थांबवा. हा एक छोटासा मेसेज माझा, ऐकू वाटला तर ऐका, नाहीतर तसे सगळे हुशारच आहेत. पण हां, ते एवढंच म्हणणार की मला एक शेअर करू वाटलं मनातलं, काहीतरी एक टॉपिक घेऊन व्हिडिओ बनवू वाटलं. सगळे म्हणत होते ताई सगळं कर पण यूट्यूब सोडू नको, भले तू तुझा टॉपिक चेंज कर. तर भरपूर असे व्हिडिओ आहेत ज्याच्यातून तुम्हाला शिकायला भेटेल की लोकांवर विश्वास ठेवायचा नाही, कोणाला भेटायला जायचं नाही आणि अशा बऱ्याच गोष्टी. तर तरी पण म्हणलं एक छोटासा आपल्याकडून पण प्रयत्न व्हायला पाहिजे, एक पुण्य कमवायचं नाही का, एखादा झाला तर झाला या व्हिडिओपासून सावध. त्याच्यामुळे म्हणते जेव्हा पुढचा व्यक्ती फसला राहतो ना तेव्हा तो त्याचे अनुभव सांगतो आणि लोकं म्हणतात हां तू जर एवढी हुशार होती तर मग तू का फसली, अरे ती फसली म्हणून तुम्हाला सांगते, एवढं डोक्यात घ्या फक्त, ठीक आहे. तर एवढं या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं आहे. ते सगळं बघून मी ते प्रोफाईल बनवली होती, याच्या अगोदर पण मी बनवली होती एकदा, फसता फसता वाचलेली आहे, ते पण मॅटर मी सांगितलं होतं का नाही काही आठवत नाही, पण असो जे काही असेल, पण यावेळेस पण मी बनवली होती त्याच्यावर प्रोफाईल. पण मला असं वाटलं की होईल कुठंतरी चांगलं असेल, हजारो रिक्वेस्ट असायच्या पण मला एक्सेप्ट करायलाच भीती वाटायची. शेवटी अनुभव, एकदा फसलेला माणूस हा परत कधी फसूच शकत नाही दुसऱ्याच्या जाळ्यात. तसं झालं माझं, म्हणून मी सावध होती. मग लगेच ते न्यूज बघितल्या बघितल्या डायरेक्ट ते डिलीट करून टाकलं. बाप्पा सांगा, असे पण लोकं राहतात.
फसवतात, ब्लॅकमेल करतात, पोरींकडूनच पैसे काढतात. त्याच्यामुळे लग्न करायचं असेल ना फक्त फॅमिलीच्या मर्जीने, हे बेस्ट लग्न. आणि जर दोघंही मॅच्युअर असतील तर लव्ह मॅरेज, ते म्हणजे कॉलेजला असतील मुलं मुली तर होत असतं त्यांच्यामध्ये लव्ह मॅरेज वगैरे. पण असं अनोळखी व्यक्ती ज्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही, अशा लोकांच्या जाळ्यात फसणं मला तरी योग्य वाटत नाही. आणि ते व्हिडिओ बघून खूप विचित्र, एवढं भयंकर म्हणजे असं वाटलं आणि मी डायरेक्ट व्हिडिओ बघितल्या बघितलं असं आठवलं, म्हणजे बाई विश्वास कसा ठेवायचा कोणावर, असे बी लोकं फसवतात. म्हणजे आज त्या पोरीचा नंबर होता किंवा तब्बल 25 पोरी होत्या म्हणे, उद्या त्यात बाई असले विचार बी नको डोक्यात आणायला. पण असो काही बी असो, पण एवढी तर सतर्क राहते मी. जेवढं काही मला नॉलेज भेटलेलं आहे, जेवढं पण अनुभव लोकांनी दिलेला आहे त्याच्यावरून एवढी तर सतर्क राहते मी की कोणाची हिंमत नाही मला फसवायची. पुढचा व्यक्ती लगेच सावध होऊन जाईल की ही पोरगी डेंजर आहे, ही फसणाऱ्यातली नाही. कारण आपल्याजवळ मग एकच पर्याय आहे, तुम्हाला माहिती आहे, कळलं ना. तर दुसरी गोष्ट अशी की जे माझे डेली ब्लॉग आहेत त्याच्यामध्ये पण खूप जणांना इंटरेस्ट आहे, प्रयत्न करीन. पण एक गोष्ट आहे बरं का, तुम्ही पण माना या गोष्टीला, कारण जेव्हा पण मी व्हिडिओ बनवले ना ते फक्त आणि फक्त स्वतःवर बनवलेले आहेत. असं नाही की माझं रोस्टिंगचं चॅनल आहे की माझं ते काय म्हणतात त्याला, ते रिॲक्शन फिॲक्शन देतात लोकं, ते रोस्टिंगचं चॅनल आहे का रिॲक्शनचं चॅनल आहे का माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे म्हणून मी उचलून सुटलून कोणाचं उठून काहीही टाकून देईल किंवा मग जनजागृतीसाठी काहीतरी खोटे व्हिडिओ बनवून टाकत बसेल, असंही मी कधी केलेलं नाही आहे आजपर्यंत आणि नाही इथून पुढं करणार. जे काही सांगितलं आहे ते फक्त माझ्याबद्दल सांगितलं. आणि चुकली कुठं मी माहिती आहे का, मी माझी सगळी रियालिटी डोळे बंद करून विश्वास करून सगळ्यांवर सांगत गेली. आणि आजकाल आहे ना खऱ्याला किंमत नाही आहे बरं का मित्रांनो, थोडंसं वाईट वाटेल ऐकायला पण रियालिटी आहे, खऱ्याला किंमत नाही. खरं हा झिरो आहे आणि खोटं हा सगळ्यांचा हिरो आहे. पण तरीही मी कधी खोट्याचा सहारा घेतला नाही आणि होईल तेवढं मी माझ्याबद्दलच सांगितलं. आता तुम्ही म्हणणार त्याच्यामध्ये मग किरणचा विषय कुठून आला, मग सासरच्या लोकांचा विषय कुठून आला, किंवा लोकांना हे बोलली ते बोलली. लोकं जेव्हा मला बोलले त्यावेळेस मी फक्त त्यांना उत्तर दिलेलं आहे. होऊन मी कोणाच्याही नादी लागलेली नाही, होऊन मी कोणावरही व्हिडिओ बनवला नाही, होऊन मी कोणाबद्दल काही माहिती सांगितली नाही. राहिली गोष्ट माझ्या सासरच्या लोकांची किंवा माझ्या आयुष्यात जे काही होऊन गेलं किंवा किरण हा विषय, तर ते माझ्या आयुष्याशी संबंधित होते त्याच्यामुळे मी सांगितलं, नाहीतर मी पर्सनल वैयक्तिक त्यांच्या आयुष्यावर काही व्हिडिओ बनवले नाही, बळजबरी काही व्हिडिओ बनवले नाही. आता तो पहिला व्यक्ती तर माझ्या आयुष्यात आला नसता, त्यांनी मला फसवलं नसतं तर त्याचा विषयच नव्हता नाव घ्यायचा. त्यानंतर किरणचा विषय, तर तो जर माझ्या आयुष्यात आला नसता तर मी त्याच्याबद्दल सांगत बसली नसती. म्हणजे जेही लोकं माझ्या आयुष्याशी जुळलेले आहेत, आता जे लोकं जुळले आहेत फक्त मी त्यांच्याबद्दल बोलली, अशा तिराहिक कोणत्या व्यक्तीबद्दल बोलली का, म्हणजे जसं काही एखाद्या व्यक्तीला मी ओळखतच नाही पण बळच काहीतरी उठून त्याच्याबद्दल बडबड करायचं. जसं की एक्झाम्पल समजून घ्या तुम्ही, समजने वाले को इशारा काफी. तर तसे तर मी कोणाचं बघून, हां आज कोणता टॉपिक भेटतो का आपल्याला उचलायचा व्हिडिओ टाकायचा, आज कोणता टॉपिक भेटतो का उचलायचा व्हिडिओ टाकायचा, तसं बी नाही केलं दुसऱ्यांचं पाहून. जे काही आहे ते मी माझी रियालिटी सांगितली, स्वतःला त्रास करून घेतला आणि या सगळ्या गोष्टीचा आता मला त्रास होतोय. मला कळतंय की मी सगळे खरं खरं सांगून हे म्हणजे स्वतःला त्रास करून घेतलेला आहे आणि त्याच्याने माझा आयुष्याचा बी एवढा नुकसान झालेलं आहे की हातचे बाहेर. आणि बघा ना, मी माझ्याबद्दल रियालिटी सांगून माझं जगणंसुद्धा एवढं मुश्किल करून टाकलेलं आहे ना स्वतः स्वतःच्या हाताने. म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस आपण आपली रियालिटी लोकांना सांगत असतो ना, मग तसंच आपल्याला चालत जावं लागतं, तसंच वागत जावं लागतं. आपण आपली पर्सनल लाईफ नाही जगू शकत या व्हिडिओमुळे, कारण आपण सगळे इथं रियालिटी सांगतोय आणि मग आयुष्यात वेगळं काही करू शकत नाही आपण. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे माझा की समजा आता एखादी गोष्ट अशी आहे जी आपण व्हिडिओमध्ये सांगतोय, तर तेवढ्याच गोष्टीला लोकांनी खरं धरून चालायचं. जी गोष्ट सांगतच नाही, एक्झाम्पलच देऊन देते, जाऊ द्या, हा एक्झाम्पल नाही द्यायला पाहिजे, पण हे गरजेचं आहे समजून सांगण्यासाठी. बाय चान्स मी आता व्हिडिओमध्ये बोलली किरण माझ्या लाईफमधून आयुष्य म्हणजे कायमचाच गेलेला आहे, मी त्याच्याशी बोलत नाही, भेटत नाही, तर हे माझं रिअल लाईफचं चॅनल आहे, त्यामुळे मी जे आहे तेच दाखवणार आणि तेच बोलणार. पण कधी कधी काय होतंय ब्लॉगिंगच्या ह्याच्यामध्ये, आपण ब्लॉगिंग करतोय ते वेगळं, पण रिअल लाईफमध्ये काहीतरी वेगळं असतं. म्हणजे आपण सांगायचं की हा व्यक्ती माझ्या आयुष्यातून गेलेला आहे, पण नाही, तो गेलेला नसतो, तो असतो, तो बोलतो, भेटतो, सगळ्या गोष्टी असतात, पण ते फक्त आपण कॅमेऱ्यासमोर आणत नाही त्या गोष्टी, किंवा बोलून दाखवत नाही, किंवा तो विषय घेत नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे की म्हणजे मी जे रियालिटी सांगितली आत्तापर्यंत माझी, त्याच्यावरून माझं आयुष्य असं विस्कटत गेलं. म्हणजे सगळ्या काही गोष्टी हां नाही लोकांना हे वाटायला पाहिजे, आता मी हे जे बोलली आहे ते हे खरं करून दाखवायचं, या सगळ्या गोष्टीसाठी आपली धावपळ चालू असते. त्यामुळे मला जास्त असं डीपमध्ये माझ्याबद्दल पर्सनल आणि रियालिटी शेअर करण्यामध्ये काही इंटरेस्ट राहिलेला नाही. बाकी हां, मी जेव्हा व्हिडिओमध्ये विषय घेईल, कोणाचं नाव घेईल, काय असेल तो विषय, तेव्हा तुम्ही मला बोला. पण व्हिडिओमध्ये जर काहीच विषय दिसत नाही. आता काल एक ताई आले, लाईव्हला आले होते माझ्या, आणि ते बोलत होते की मला किरण मयंकसोबत दिसला मला सकाळी, बघितलं असेल त्यांनी, काय असेल तो विषय असेल त्यांचा, ठीक आहे. पण मला माझं पर्सनल आयुष्य जगणं अवघड झालेलं आहे ना. मी किरणचा विषय घेतला का, किरणचं नाव काढलं का, त्याच्यावर व्हिडिओ बनवला का, मी त्याच्याबद्दल काहीच बोलली नाही, किंवा काही दाखवलं का त्याला व्हिडिओमध्ये, किंवा काही सांगितलं का त्याच्याबद्दल, किंवा मी जरी त्याला कायमचं सोडून दिलं असेल पण त्याला कोणत्या शर्तीवर बी सोडलं असेल, हे बी मी काही सांगितलं का, काही सांगितलं नाही. किरण हा विषय बंद म्हणलं तर बंद, मग तिथून पुढं स्टॉपच केला. पण लोकं येऊन मला असं माझी पर्सनल लाईफ जगू देत नाही. सांग काय करायचं मग, खरं बोलून फायदा काय जर असं होत असेल तर. त्याच्यामुळे जास्त डीपमध्ये माहिती देण्यापेक्षा मला माझी लाईफ जशी सोशल मीडियाच्या बाहेर मला माझी लाईफ जशी जगायची तशी मी जगू शकते, हे प्रत्येकाला अधिकार आहे. आणि सोशल मीडियावर जेवढं दाखवते तेवढंच बोलायचं सोशल मीडियाच्या लोकांना अधिकार आहे. ओके, तर चला, समजलं असेल मला याच विषयावर व्हिडिओ बनवायचा होता. मेन म्हणजे की लोकं अशाही पद्धतीने फसवतात, सावध राहा. मी फसली, तुम्ही फसू नका. म्हणजे हे माझ्या बाबतीत नाही झालं बरं का, पण जे किरणच्या बाबतीत झालं होतं, तर किरणने पण फसवलंच आहे एक प्रकारे. पण मी तर एक म्हणणार बाबा, ही जे न्यूज बघितली होती ना मी, त्याच्यावरून एकच सांगणार तुम्हाला की किरण हा लाख गुणा बेस्ट आहे. मग हे असे जर पोरं असतील ना जगामध्ये, अशी जर गुन्हेगारी घडत असेल, अशा पद्धतीने लोक फसवत असतील, तर किरणने जरी फसवलं तो कशी का होईना दुखल्या सुकल्याला धावायचा, येडीवाकडी साथ द्यायचा, काही का असो ना. पण मी माझ्या आयुष्यातून त्याला स्वतःहून दूर केलेलं आहे, हे तर मी पण मान्य करते, तुम्हाला पण सांगते. पण हे असे न्यूज बघितल्यावर असं वाटतं की जसा होता तसा बरं होता. आता परत म्हणणार तुम्ही लोक जाऊ द्या बाबा त्याच्या विषयावर नकोच. तर सावधान राहा, सतर्क राहा एवढंच सांगणार. आणि अशा कोणत्याही लोकांवर विश्वास ठेवून कुठेही कोणालाही भेटू नका, बोलूही नका, कारण त्या बोलल्याचाही इश्यू करते. कारण इंस्टाग्रामवर असे असे व्हिडिओ येत आहेत की भयंकर, बापरे, विचारूच नका. जसं मला वाटेल ज्या ज्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचं मी बनवत जाईल. तुम्ही सगळ्यांनी तसंच सपोर्ट प्रेम राहू द्या. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या आणि bye bye. Thanks for watching. Bye.